कुत्रं पाळायला सर्वांनाच आवडतं. काही जण आपल्या घराचं राखण करण्यासाठी पाळत असतात, तर काही जण हे आपली आवड म्हणून पाळत असतात. परंतु कुत्र्यामध्ये आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये इंडियन असेल किंवा इतर वेगळे ब्रीड असतील तर त्यांच्या वयानुसार त्यांना फूडही दिलं जातं. यामध्ये त्यांचा स्वभाव कसा आहे यानुसार आपण कुठलं कुत्रं पाळलं पाहिजे, तसंच त्यांना कुठल्या पद्धतीचं आपण खाणं दिलं पाहिजे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
फूड सजेस्ट करताना किंवा डॉग सजेस्ट करताना डॉगचं जे काय नेचर असतं, वागणूक असते, ते स्पेसिफिक असतं प्रत्येक ब्रीडचं. त्यानुसार त्याचं फूड पण आणि त्याचं वेट पण ठरतं. समजा 10 किलोच्या आतचा डॉग असेल तर त्याला टॉय ग्रुपमध्ये आम्ही सजेस्ट करतो आणि मग त्यानुसार त्याचं फूड असतं. किंवा मॅक्सी ग्रुपमध्ये जे असतात 30 ते 35 किलोपर्यंतचे, त्यांच्यासाठी वेगळं फूड आणि परत 50 ते 60 किलोचा एक डॉग असतो तर त्यांचं वेगळं फूड. तर त्या पद्धतीने फूड सजेस्ट करतो आम्ही. मध्ये ना नॉर्मली ना वेट असतं 20 ते 25 किलोचा. खूप कमी ब्रीड आहेत की ज्यांचं 60-70 किलोच्या आधी पुढे वजन जातं. म्हणून ॲव्हरेज वजन जे आहे इंडियन ब्रीडचं 20, 25, 30 पर्यंत तर मॅक्स मॅक्स. मग त्याला आम्ही मॅक्सी ग्रुपमध्येच जातो. तर मॅक्सी ग्रुपमधल्या डॉगला आम्ही सुरुवातीचे ते 2 महिने, 3 महिने स्टार्टर सजेस्ट करतो, जर पॅकिंग फूड असेल तर. तर त्या स्टेजमध्ये डॉगचे ग्रोथ फास्ट असते. For example, per day dog growth करत असतो, इंटरनल जे ऑर्गन आहेत, ब्रेन, लिव्हर, किडनी या गोष्टींचं. मग त्यावेळेस जास्त कॅलरीज देणारं फूड आम्ही सजेस्ट करतो. समजा आमच्या पद्धतीने जर पॅकिंग फूडमध्ये आम्ही गेलो तर आम्ही स्टार्टर सजेस्ट करतो सुपर प्रीमियम रेंजमध्ये, जसं की NND झालं, रॉयल कॅनिन झालं, पेस्टार झालं किंवा मग बेसिकमध्ये जर गेलो तर आपण प्रोफेशनल रेंजमध्ये पेडिग्री प्रो वगैरे यासारखे फूड जे की 3 महिन्यासाठी सजेस्ट केले जातात, जे पपी आणि अडल्ट एजमध्ये दिले जात नाही. या फूडमधून कसं आहे मॅम, जर डॉगचं जर सुरुवातीचं स्ट्रक्चर जर व्यवस्थित ग्रोथ केलं, म्हणजे मी माझ्या पद्धतीने, आमच्या जो एक्सपिरियन्स आहे त्या पद्धतीने जर मी गाईड करायला घेतलं तर माझा असा उद्देश असतो की सुरुवातीची जी ग्रोथ जर मिळाली डॉगला, नंतर जाऊन प्रत्येक ओनर जो आहे तो डॉग फूड देऊ शकत नाही आयुष्यभर नॉर्मली, आपले जे इकॉनॉमिकल कंडिशनमुळे मे बी किंवा अजून कुठले रिझन असू द्या. म्हणून मग आमचं असा उद्देश असतो की 6 महिने, 7 महिन्यापर्यंत डॉगला फूडवरती ठेवून व्यवस्थित त्याचं स्ट्रक्चर डेव्हलप केलं जातं आणि त्यानंतर मग जर ओनरचे ऑप्शन असतात की त्याला होम फूडवरती जर शिफ्ट करायचं असेल तर तो त्याच्या पद्धतीने करू शकतो, पण तोपर्यंत त्याचा स्ट्रक्चर डेव्हलप झालेलं असतं आणि त्याच्यामुळे मग फ्युचरमध्ये पण तो डॉग हेल्दी आणि व्यवस्थित दिसतो. म्हणून मग फूड जे आहे ना, सुरुवातीचे 6 महिन्यापर्यंत हाय प्रोटीनचं, जसं मी सांगितलं 2 ते 3 महिन्यापर्यंत स्टार्टर आणि त्याच्यानंतर जर मॅक्सी ग्रुप जसं आपला इंडियन आहे तर त्याची 12 महिन्यापर्यंत साधारण ग्रोथ असते, तोपर्यंत पपी आणि 12 पासून तर मग आयुष्यभर अडल्ट फूड आम्ही पॅकिंगमध्ये सजेस्ट करतो. तेच
मॅक्सी ग्रुपमधल्या कुत्र्यांना सुरुवातीला स्टार्टर फूड हे 2 महिने दिले जातं. या कालावधीत कुत्र्यांची वाढ ही लवकर होत असते, त्यामुळे जास्त कॅलरी असणारं फूड हे सांगितलं जातं.
2 ते 3 महिन्यापर्यंत स्टार्टर, 3 महिन्यापासून 18 महिन्यापर्यंत किंवा मग अजून लहान ब्रीड असेल, फॉर एक्झाम्पल आपलं पग झालं, पॉमेरियन झालं, यांचं 10 महिन्यापर्यंत ग्रोथ असते किंवा 12 महिन्यापर्यंत ग्रोथ असते. लासा झाला, सिजू झाला, 10 ते 12 महिने, तर त्यांना पपी फूड. जर तुम्ही गोल्डन रिट्रीवर, डॉबरमॅन किंवा मग लॅब या सारखे जर ब्रीड असेल किंवा इंडियन, त्यांची 15 ते 18 महिन्यापर्यंत ग्रोथ होते तोपर्यंत पपी, आणि 18 महिन्यापासून तर पुढं सगळ्यांना मग ऑल ब्रीडला अडल्ट फूड सजेस्ट करतो आम्ही. आणि होम फूडमध्ये जर आपण गेलो, समजा याला होम फूड पण ऑप्शन असतात, तर सुरुवातीला जे असतं की याच्यामध्ये आम्ही सांगताना सांगतो की तुम्ही गहू देऊ नका. वीट फ्री जेवण असलं डॉगला तर बऱ्यापैकी, कारण की जे रस्त्यावरचे स्ट्रे डॉग आहेत तर त्यांना आपण इझी अवेलेबल होणारं फूड म्हणजे काय की त्याला बिस्किट वगैरे दिले जातात, त्यातल्या त्यात पार्लेजी वगैरे. तर यामुळे काय होतं की जे स्ट्रे डॉगला आपण बऱ्यापैकी बघितलं तर इचिंगचा प्रॉब्लेम असतो, कंटिन्यू त्याचा कोट गेलेला असतो, जखमा झालेल्या असतात, लाल पुरळ येतात. तर त्याच्या मागचं मेन रिझन म्हणजे जे की डॉक्टरांनी पण सांगितले, बऱ्यापैकी गोष्टी त्या प्रूव्ह झालेत, तर त्याच्यामध्ये जे ग्लुटेन असतं, ग्लुटेनमुळे स्किनचा पीएच खराब होतो आणि ती ड्राय होत जाते आणि त्याच्यानंतर तो इचिंग करत असतो कंटिन्यू. जर होम फूडमध्ये आम्ही गहू बॅन करतो, नॉर्मली गहू देऊ नका. गहू व्यतिरिक्त आपण भात आहे, ज्वारी बाजरीची भाकर आहे, या गोष्टी सजेस्ट करतो. आणि नॉनव्हेजमध्ये तुम्ही चिकन देऊ शकतात, जे काय असेल ते बॉईल करून, चिकन, मटन, एग्ज ह्या पद्धतीने.
आपण जर पाहिलं तर अडल्ट एज नंतर आपण घरगुती पद्धतीने तयार केलेली ज्वारी बाजरीची भाकरी तसेच चिकन मटन देखील देऊ शकतो, परंतु गव्हापासून बनवलेले पदार्थ देणे टाळावे, कारण गव्हामुळे अनेक प्रकारच्या समस्याही निर्माण होऊ शकतात. Prachi Kedari, local18 Pune.